नमस्कार. सायली आणि अर्जुन हे मधुभाऊंना घेऊन सुभेदारांच्या घरात येतात. घरी आल्यावर अर्जुन हा मधुभाऊंना आउट हाऊसमध्ये राहायला सांगतो. तिथे अर्जुन आणि सायली मधुभाऊंशी बोलतात आणि तिथून निघून जातात. मधुभाऊ विचार करत असतात एकटेच की हे अर्जुन सायली माझ्यासाठी किती करत आहेत ना, आणि मी त्यांच्याशी कसा वागत होतो, मलाच आता माझी लाज वाटते, पण त्यांना किती काळजी आहे माझी. त्यानंतर अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये येतात. सायली अर्जुनला म्हणते, अहो मी इथे मधुभाऊंना आणून चूक तर नाही ना केली? तो महिपत मधुभाऊंना शोधण्यासाठी इथे आपल्या घरी आला तर आपल्या माणसांच्या जीवाला काही धोका तर नसेल ना? मी चूक तर काही केली नाही ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही तसा कोणताही विचार करू नका, इथे मधुभाऊ सेफ आहेत. मधुभाऊंच्या इथे केसालासुद्धा धक्का लागणार नाही, महिपत इथे शिरूच शकत नाही. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे, तसं असेल तर देवच पावला, नाहीतर माझ्यामुळे काहीतरी अनर्थ घडायचा याची मला भीती वाटते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बी पॉझिटिव्ह मिसेस सायली. तर इकडे आता पूर्णाजी, प्रताप, कल्पना, अश्विन हे सर्वजण रविराजच्या घरी आलेले असतात. आता त्या सगळ्यांना एकत्र बघून प्रतिमाला जरा धक्का बसतो. रविराज घरात नसतो. प्रतिमा म्हणते, या या बसा, सर्वजण एकत्र इथे कसे काय? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हे बघ, आम्ही तुमच्या घरी आलो आहे याला एकच कारण आहे, आम्ही तन्वीला मागणी घालायला आलो आहे आमच्या अश्विनसाठी. ते ऐकून आता प्रतिमाला धक्काच बसतो. प्रतिमा म्हणते, काय, अश्विन आणि तन्वी हे कसं होऊ शकतं? तन्वीचं तर अर्जुनवर प्रेम आहे ना, मग हे असं कसं होऊ शकतं? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, नाही, दादाने तन्वीला दोनदा धोका दिला आहे, तिच्याशी आता कोण लग्न करणार? दोनदा लग्न मोडलेल्या मुलीशी कोण लग्न करणार? आणि मलासुद्धा आता तन्वी आवडते, मी तन्वीशी लग्न करायला तयार आहे प्रतिमा आत्या. प्रतिमा म्हणते, पण मला काही हे पटत नाही, पण रविराजला विचारावं लागेल. तेवढ्यात तिथे रविराज येतो आणि म्हणतो, मी सगळं बोलणं ऐकलेलं आहे, मलासुद्धा यांचा निर्णय मान्य नाही. तुम्ही मागणी घालायला आला आहात, आत्ताच्या आत्ता आल्या पावली निघून जा. ते ऐकून पूर्णाजी, कल्पना, प्रतापला धक्का बसतो. सगळीच जण उठून उभी राहतात. प्रताप म्हणतो, अरे रविराज, असं काय करतोयस तू? रविराज म्हणतो, नाही, मी माझी मुलगी तुमच्या घरात कधीच देणार नाही. माझ्या मुलीचं लग्न नाही झालं तरी चालेल, पण मी सुभेदारांची सून तिला कधीच होऊ देणार नाही. ते ऐकून आता अश्विन आणि तन्वीला मोठा धक्काच बसतो. पूर्णाजी म्हणते, रविराज. तेव्हा रविराज म्हणतो, प्लीज तुम्ही कोणीही काही बोलू नका आणि मला काहीही समजवण्याचा प्रयत्न करू नका. आल्या आहात तसेच निघून जा. प्रतिमा, यांच्या नाश्ता पाण्याचं बघ, यांना नाश्ता दे, चहा दे आणि यांना इथून जायला सांग. त्यांनी जो प्रस्ताव ते घेऊन आले आहेत तो मला मंजूर नाही. असं म्हणून रविराज त्याच्या रूममध्ये जायला निघतो. तेवढ्यात पूर्णाजी म्हणते, थांब रविराज. रविराज म्हणतो, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? माझा निर्णय झाला आहे, त्यात किंचितही बदल होणार नाही. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा बाबा असं काय करताय तुम्ही? अहो माझं दोनदा लग्न मोडलं आहे, कोण करेल माझ्याशी लग्न? तेव्हा रागात रविराज म्हणतो, चालेल, कुणी नाही केलं तरी चालेल, मी तुला इथे घरात ठेवेन, पण मी तुझं लग्न त्या सुभेदारांच्या घरात होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. ते ऐकून आता प्रियाला सुद्धा धक्का बसतो. प्रिया घाबरते, जर आता काही बोललं तर रविराज उगाच सगळ्यांसमोर माझं थोबाड फोडेल, म्हणून प्रिया ही शांतच असते आणि सर्व सुभेदार आल्या पावली निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.